Good morning everyone. तर सीमाज लाईफमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज रविवार आहे आणि नेहमीपेक्षा थोडंसं लेटच उठलेली होती. म्हटलं सगळ्यात आधी आंघोळ करावी आणि देवपूजा करून घेतली. त्यानंतर इकडे चहा ठेवला होता आणि काय माझं कामच वाढलं. थोडंसं लक्ष इकडे तिकडे झालं की लागलीच काम वाढतं. आणि म्हटलं चला पाणी टाकून ठेवूया, म्हणजे हे फरशी पुसेपर्यंत थोडंसं ते भिजेल म्हटलं. मग आता इकडे फरशी वगैरे पुसायला घेतली आणि रविवार जरी असला ना तरी आपल्याला काही बदल नसतो बरं का आपल्या कामांमध्ये. म्हणजे आपण गृहिणींचं कसं आहे ना की रविवार असो काय सोमवार असो काय आपल्याला सगळे दिवस सारखेच, कारण आपल्याला तीच ती नित्यनेमाची आपली कामं करायचीच असतात आणि इतकी सवय झालेली असते ना की आपल्यालाही चैन पडत नाही. तर म्हटलं चला इकडे आता पटापट लादी पुसून घेतली आणि त्यानंतर मग मला स्वयंपाकाला लागायचं होतं आणि आज रविवार असल्यामुळे जरा स्पेशल बेत होता. तर आज की नाही आहो ना, आम्ही ज्यावेळेस कोल्हापूरला म्हणजे फिरायला गेलो होतो ना, तर तिकडे आम्ही ते कोल्हापुरी मटण म्हणजे खाल्लं होतं बऱ्याच वेळा, जेवढे दिवस आम्ही तिकडे राहिलो होतो ना. आणि आता इकडे बघा दुसरं अजून एक नाटक असतं, ते म्हणजे माझं स्टँड गेलं तिरकं होऊन आणि मला समजलंच नाही. चला तर तिकडे आम्ही गेलो होतो ना कोल्हापूरला, तर तिकडे त्यांना मटण वगैरे ते फार आवडायचं म्हणजे कोल्हापूर साईडकडचं, आणि तेच त्यांना आज खायचं होतं. तर म्हटलं आता आपल्याला तर काही कोल्हापूरला जाता येणार नाहीये. मग सवाईचा एक मसाला मिळतो, तर ते मी तुम्हाला दाखवेलच पुढे व्हिडिओमध्ये. एक पाकिट मिळतं, 30 रुपयाला मिळतं ते आपल्याला आणि त्यामध्ये अर्धा किलो मटण छान होऊन जातं. तर इकडे आता मस्त कांदा वगैरे जिरे हळदीची फोडणी दिली, तमालपत्र घातलं, त्यानंतर थोडीशी लसणाची पेस्ट घालायची आणि 3 शिट्ट्या घेतल्या मटणाच्या. तर ते शिजेल तोपर्यंत म्हटलं चला इकडे आपण आता पटकन पोळ्या करून घेऊया. आहोंचं काम चाललेलं होतं कारण त्यांना थोडंसं वर्कलोड सध्या जास्त आहे, म्हणून मग ते संडेलाही काम घेऊन बसतात. आणि चला म्हटलं आपण आपली कामं करायची आणि ते त्यांची कामं करतात. मग इकडे आता पोळ्या पण पटापट करून घेतल्या. त्यानंतर इकडे पोळ्या झाल्या ना की मी नेहमी पोळपाट धुवून ठेवत असते. कधीही पोळपाट ना पोळ्या झाल्यावर धुवूनच ठेवायचं असतं. तर पोळपाट असू दे किंवा पोळ्यांचा तवा असू दे, तो तसाच कधीच ठेवायचा नसतो. तर म्हणजे हेही मला त्याचं कारण आता मला माहीत नाही, पण मला आधीपासूनच म्हणजे आईने सांगितलं की ते धुवूनच ठेवायचं असतं. तर मी नेहमी ते धुवून ठेवते आणि वाळलं की मग ठेवायचं ट्रॉलीत. तर इकडे आता तेच माझं चाललं होतं. त्यानंतर म्हटलं चला आता मटण शिजलं होतं छान आणि त्यानंतर मग मला फोडणी द्यायची होती. तर इकडे काढून घेतलं आणि त्याच कुकरमध्ये मी आता फोडणी देणार आहे. वाटण तयार करून घेतलं होतं कांदा खोबऱ्याचं, ते मी नेहमीच दाखवत असते व्हिडिओमध्ये, मागच्या व्हिडिओमध्ये पण दाखवलंय. कांदा खोबरं लसूण आलं त्याचं वाटण करायचं आणि वरून आपल्याला मसाले घालायचे असतात. जर का तुम्ही लाल तिखट आणि आपल्या घरगुती काळा मसाला घालणार असाल तर तो घाला, पण मी आज की नाही यामध्ये सवाईचं हे कोल्हापुरी मटण रशाचं पाकिट घालणार आहे, त्यामध्ये आपल्याला काहीच घालायची गरज नसते. तर इकडे हे अर्धा किलोला भरपूर होतं हे पाकिट आणि खूप जास्त तिखटही नाही, अगदी मस्त अस्सल कोल्हापुरी टेस्ट येते. तुम्ही नक्की करून बघा, कुठल्याही आपल्या किराणा दुकानावर मिळेल ते. तर 30 रुपयाला एक पाकिट मिळतं आणि टेस्ट खूप छान असतो. तर कधीतरी बदल म्हणून आम्ही आणत असतो, तर म्हटलं चला आज तुमच्याशी शेअर करूया. तर इकडे आता ते वाटण चांगलं परतून घेतलं, त्यामध्ये हे पूर्ण पाकिट मी आता टाकून दिलेलं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत.
आणि त्यानंतर मग त्यामध्ये आपण जे शिजवून ठेवलेलं मटण आहे उकळून घेतलेलं तर ते टाकायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि झाली आपली भाजी. तर खूप जास्त पातळ मी करत नाही. जर वाटत असेल तर आपण डाळीचं पीठ त्यामध्ये घालू शकतो किंवा डाळ्या मिक्सरला बारीक करून त्याचं पण घालू शकतो. त्यानंतर म्हटलं चला मस्त आपलं ताट रेडी झालेलं आहे आणि आता जेवायला देते आहोंना आणि मी पण जेवण करून घेते. त्यानंतर म्हटलं चला आता किचन आवरून घेऊया. जेवण झालं की लागलीच किचन आवरायला घेतला. तोपर्यंत 2-2:30 वाजत आलेले होते. वेळ कसा निघून जातो ना ते अजिबात कळत नाही. उलटून ज्या दिवशी मुलांचं म्हणजे कॉलेज असतं किंवा आहोंचा टिफिन असतो ना त्या दिवशी स्वयंपाक तरी लवकर होतो, पण सुट्टीच्या दिवशी अजून जास्त वेळ लागतो, कारण वेगवेगळ्या फरमाईश असतात सगळ्यांच्या किंवा मग काहीतरी स्पेशल करायचं असतं. आणि इकडे की नाही हे एरियलची बॉटल होती, तर म्हटलं चला आपल्याला इकडे बाल्कनीच्या कुंड्या ठेवल्या ना तिकडे पाणी घालायला आपल्याला काम येईल म्हटलं. आणि असा काही जुगाड केला मी तर बॉटल भरून ठेवत जाईन म्हटलं आणि जसं वाटलं तसं पटकन टाकता येत जाईल. कारण बऱ्याच वेळा काय होतं की बाथरूममध्ये जाऊन पाणी आणा, मग घाला कुंड्यांना बादली बकेटमध्ये किंवा मग मग्याने वगैरे असं, तर त्यापेक्षा हे बरं पडतं. मग ती बॉटल चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि या झाडांना पाणी घालून दिलं आणि असंच भरून ठेवत जाईन म्हटलं. अशा इथे बॉटल आपण फेकून देत असतो, तर एका कोपऱ्यात बाल्कनीत ठेवले की झालं. तर इकडे मस्त असे ग्रो झाले ते झाड आणि इतकं छान असं वाटतं ना त्यांच्याकडे बघून. आणि अगदी छोटे छोटे कटिंग लावलेले होते मी. त्यानंतर म्हटलं चला आता आपली दिवाळी संपलेली आणि जो दिवाळी येताना जो उत्साह असतो ना, आता तेवढंच वाईट वाटत होतं लाइटिंग काढताना की म्हटलं अरे आता दिवाळी आपली गेली पण. तर चला म्हटलं हे बरेच दिवस झाले आता लाइटिंग लावलेलीच होती आणि आता उन्हाने आकाशकंदीलही खराब होतो. तर आणि आता गेले सगळे जवळपास, म्हणजे पूर्ण दिवाळीच गेलेली आपल्या. दिवाळीच्या नंतरचे जे सण असतात तेही झालेले. तर म्हटलं चला एकदाची आता काढून घेऊया. आणि हे काम माझ्याकडेच असतं बरं का, अहो आमचे कधीच करत नाही ही कामं, ही सगळी कामं माझीच असतात. तर इकडे आता मग लाइटिंग काढून घेते मी आणि व्यवस्थित गोळा करून ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून गुंता नको व्हायला आणि पुढच्या वर्षी व्यवस्थित लावता यायला पाहिजे. कारण आत्ता आपण कंटाळा केला कशी तरी तिला गोळा करून ठेवून दिली तर मग पुढच्या वर्षी पुन्हा तेच होणार आहे आणि पुढच्या वर्षी तर आपल्याला सणाच्या आधी लावायची असते, म्हणजे अजून गोंधळ असतो घरात. त्यामुळे मी काय करते की ठेवायच्या वेळेसच तिला व्यवस्थित अशी हे करून ठेवते, म्हणजे मग पुढच्या वर्षी काढल्यानंतर व्यवस्थित आपल्याला लावायला होतं.
आता इकडे सगळी लायटिंग व्यवस्थित काढून घेतली आणि व्यवस्थित आवरून ठेवली बॉक्समध्ये. आणि त्या बॉक्सला पण वरती लिहून ठेवत असते मी की दिवाळीची लायटिंग वगैरे जे काही ठेवलेलं असेल मी सामान असं लिहून ठेवत असते. म्हणजे कसं आहे की जेणेकरून पुढच्या वर्षी की नाही आपल्याला पटकन वस्तू मिळतील. कारण बऱ्याच वस्तू आपण ठेवलेल्या असतात आणि त्यामुळे की नाही आपल्या लक्षात येत नाही. आणि अशा बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवून दिली. त्यानंतर ह्या फुलांच्या माळाही काढून घेतल्या आणि त्यांना की नाही लावायच्या आधीच मी धुतलेल्या होत्या, त्यामुळे आता काही धुवायची गरज नाही आहे त्यांना. तर म्हटलं बघूया पुढच्या वर्षी. तर खूप जास्त काही ह्या वर्षी असं डेकोरेशनचं मी काही लावले नव्हतं, तेवढंच म्हटलं चला काढून ठेवून देऊया. आणि ते आवरलं त्यानंतर ना हे जे वरती प्लांट आहे ना माझं, तर ते थोडंसं खराब झालेलं होतं. म्हणजे ना त्याचे जे कलर आहे ना तो जरा कलर वेगळाच व्हायला लागला होता आणि मला असं वाटायला लागलं की पाणी वगैरे आपण सगळं घालतोय त्याला, खतही टाकलं होतं एकदा, पण तरी कलर फार त्याचा डल झाला होता. कारण त्याच्या कटिंग ज्या लावल्या त्याचा कलर खूप छान आहे, डार्क आहे, असं ग्रीन दिसतं. तर म्हटलं चला थोडं थोडं कटिंग, ह्या दोन कुंड्या माझ्या अशाच पडलेल्या होत्या, त्यांच्यामध्ये काही नव्हते झाडं, ते खराब झाले. तरी आता माझ्याकडे खूप कमी झाडं झाली आणि नवीन आता आणावी म्हटलं, पण म्हटलं अजून नको, हीच आपण आता सध्या टिकवून ठेवूया आणि पावसाळ्यात वगैरे बघूया म्हटलं आता. तर याच्यातलीच ह्या कटिंग मला थोड्या याच्यात लावून द्यायच्या होत्या, म्हणजे ते नवीन परत दुसरं प्लांट आपलं तयार होऊन जातं. कारण हे कधी जाईल याचं काही सांगता येत नाही. म्हटलं हळूहळू त्याचे ते पानं पण फार गळायला लागले होते, त्यामुळे म्हटलं चला दुसऱ्या कुंडींमध्ये लावून देऊया थोडं थोडं आणि मग परत ग्रो होतील म्हटलं छान. आणि जरा ते कटिंग कमी केल्यामुळे पण त्याला जरा मिळेल म्हटलं पाणी टाकल्यानंतर, किंवा थोडंसं खत पण घालूया म्हटलं. तर इकडे या दोन कुंड्या मी आता रेडी करून घेतल्या होत्या आणि बाल्कनीतच घेऊन बसले. पण जरा काही काम करायला घेतलं ना की बाल्कनीत एवढा राडा होऊन जातो ना, तर सगळं माती आणि पाणी पाणी झालं होतं. आणि मी आधीच आदल्याच दिवशी बाल्कनी धुतलेली होती, तर परत मला आता क्लीन करायला लागणार होती. पण म्हटलं चला हे पण करणं गरजेचं आहे. आणि तोपर्यंत की नाही बरीच संध्याकाळ पण झालेली होती. मला पुन्हा भाज्या घ्यायला जायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी ना सोमवारी म्हटल्यावर टिफिन लागतील म्हटलं, आणि रविवारी शक्यतोवर मी संध्याकाळी किंवा दुपारी भाज्या घेऊन येत असते. पण आता ही कामं पण महत्त्वाची होती आणि एक एक दिवस जात होता. मला रोजच असं ठरवत होते की आज आपण लाईटिंग आकाशकंदील काढून घेऊया, पण काही जमत नव्हतं. तर म्हटलं चला आज तेही काम करूया आणि हे प्लांटचंही काम करून घेऊया म्हटलं, म्हणजे मग संध्याकाळी आपल्याला भाज्या वगैरे आणायला जाता येईल. तर आता हे करून घेते मी.
आणि तुमच्यासोबत की नाही Stellarचं 4 in 1 vacuum cleaner मला शेअर करायचं आहे, तर ते पण तुम्हाला जर हवं असेल ना तर मला सांगा. मी लिंक टाकून देईल डिस्क्रिप्शनमध्ये आणि खूप असं युजफुल आहे ते. तर ते पण तुम्हाला दाखवायचं, तर म्हटलं आधी ही कामं करून घेऊया, म्हणजे निवांत मला दाखवता येईल तुम्हाला. तर ही आता सगळे लावून घेतले आणि कुंड्या मी लावून दिल्या मग जागच्या जागी. तर भरपूर एवढ्याच कटिंग लावल्या ना तरी भरपूर ग्रो होऊन जातात. यातलं 2-3 जरी ब्रांच लावला तरी होतं. तर म्हटलं चला आता मग फ्रेश झाले. आणि त्यानंतर बघा हे इतकं छोटंसं आहे ना, छोटासाच बॉक्स आहे अगदी, Stellar कंपनीचा आहे आणि 4 in 1 आहे. तर ऑफिस, त्यानंतर सोफा आणि कार, आपण सगळ्याच ठिकाणी याला यूज करू शकतो आणि कॅरी करायला पण अगदी छोटंसं आहे ना, त्यामुळे खूप सोपं आहे. तर चला त्यामध्ये काय काय तुम्हाला दाखवते. तर बघा हे vacuum cleaner आहे आणि ते ऑन ऑफ बटन दिलेलं आहे. दोघं बाजूने आपण यूज करू शकतो, वरच्या बाजूने सुद्धा आणि खालच्या बाजूने सुद्धा. तर या ठिकाणी इकडच्या बाजूला दिलेलं आहे ऑन ऑफ आणि ते मध्ये पण एक बटन आहे, इकडच्या बाजूने सुद्धा आपण यूज करू शकतो. आणि हा एक पाईप दिलाय त्याच्यासोबत छोटासा, तर हा पण खूप असा युजफुल आहे क्लीन करायला आणि खूप सोपं होऊन जातं आणि ठेवायलाही खूप सोपं आहे, खूप मोठं नाहीये. हा एक ब्रश आहे. त्यानंतर याच्यामध्ये की नाही एक केबल पण दिलेली आहे. हा एक ॲडजस्टेबल अजून एक रॉड दिलेला आहे छोटासा आणि त्यानंतर एक केबल दिलेली आहे चार्ज करण्यासाठी वगैरे असं. तर खूप छान आहे आणि खूप युजफुल आहे, मला तर खूपच आवडलं. तर आता म्हटलं चला आपण करून बघूया जरा त्याचं यूज. आधी तर म्हटलं लावून देऊया व्यवस्थित ऑन ऑफ त्याचं कसं आहे ते सेटिंग स्वतः समजून घेतलं आणि त्यानंतर म्हटलं चला तुम्हाला दाखवते. तर या बाजूने ना बाहेर अशी हवा फेकली जाते आणि मागच्या बाजूने की नाही हवा ओढली जाते. तर ज्यावेळेस आपल्याला असं क्लीन करायचं आहे ना त्यावेळेस आपण करू शकतो दोघं बाजूने. तर बघा या ठिकाणी आपण क्लीन केल्यानंतर हे आतलं काढलं की सगळी घाण त्यामध्ये जमा होते आणि तेही आपण क्लीन करून घेऊ शकतो. ब्रश दिलेला आहे त्यासोबत. तर आता हे विंडोचे जे स्लायडिंग आहेत ना तर यामध्ये खूप अशी घाण साचते आणि बघा पटकन असं ओढून घेते ते, किंवा मग दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण यूज करू शकतो तो. तर खूप असं काम आपलं सोपं होऊन जातं आणि असे टूल्स तर आपल्या घरामध्ये ना आपल्याला पाहिजेच, म्हणजे बराच वेळ आपला वाया जात नाही. कारण ह्या ज्या स्लायडिंगच्या आहेत ना खिडकीचे, तर ते इतके म्हणजे वैताग येतो ना आपल्याला क्लीन करायला. त्यानंतर वॉर्डरोबमध्ये पण अशी स्लायडिंगचंच वॉर्डरोब आहे माझं, त्यामुळे तिथे पण अशी घाण साचत असते थोडीफार का होईना, पण ते क्लीन करायला खूप वैताग येतो आणि बऱ्याच वेळा ते क्लीन होतही नाही. पण याच्याने असं पटकन झालं आणि बघू शकताय तुम्ही खूप छान क्लीन झालं. त्यानंतर सोफा पण आपण खूप मस्त पटकन असं क्लीन करू शकतो. सोफ्याच्या ह्या पोर्शनमध्ये खूप अशी घाण जमा होऊन जाते, जरी आपल्याला वरून क्लीन दिसत असेल तरी पण. आणि ही मागची बाजू आहे. आता इकडच्या बाजूने बघा, इकडे आपण हे ब्रश लावलेले ॲडजस्ट करून आणि तो ॲडजस्टेबल आहे, खालीवर होऊ शकतो. त्यानंतर ऑन ऑफ बटन आहे. तर आता बघा कुशनच्या मागे जरी घाण दिसत नसेल तरी पण बारीक बारीक गोष्टी म्हणजे बारीक बारीक केस म्हणा किंवा हे असं धूळ ते सगळं लागतंच, किंवा कधीतरी जाळं किंवा एखादे किडे वगैरे. तर बघा या ठिकाणी ते आपण ना फिरवलं की अगदी सोपं होऊन जातं, पटकन अशी सगळी घाण क्लीन होऊन जाते.
वापरायला अगदी सोपं आहे, कॅरी करायला पण खूप इझी आहे. आपण कारमध्ये सुद्धा वापरू शकतो क्लीन करायला, सीट कवर वगैरे, पुढचा जो पोर्शन असतो कारचा तो, आणि अगदी मिनिटात क्लीन झालं. मला तर खूपच आवडलेलं आहे आणि खूप असं युजफुल आहे. तुम्हाला जर हवं असेल तर नक्की सांगा, मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल त्याची. तर हे सोफे पण क्लीन करायला आपल्याला फार वैताग येतो आणि ते अजिबात क्लीन लवकर होत नाही, पण याच्याने ना खूप पटकन झालं माझं काम आणि सोपं पण झालं. तर म्हटलं चला असे टूल्स तर आपल्या घरात पाहिजेच, म्हणजे कसं आहे ना आपल्याला क्लीन करायला खूप असं सोपं जातं आणि आपलं काम अजून सोपं होऊन जातं. तुम्हाला हे Stellarचं 4 in 1 portable vacuum cleaner कसं वाटलं नक्की मला कमेंट्समध्ये सांगा. तर संध्याकाळी बाहेर गेलो होतो, भाज्या आणायच्या होत्या आणि म्हटलं चला आम्ही दोघं मायलेकांनी इकडेच पाणीपुरी खाल्ली आणि मग म्हटलं आहोंसाठी आणि दीदीसाठी पार्सल नेऊया. पण झालं असं ना की पाणीपुरीवाल्याकडे पार्सलसाठी काही सोयच नव्हती. मग काहीतरी जुगाड केला आम्ही आणि आलो घरी एकदाच. नंतर मग भाज्या वगैरे आणलेल्या होत्या, तर म्हटलं चला आता ह्या भाज्या आताच निवडून व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देऊया, म्हणजे सकाळी माझं काम सोपं होऊन जातं. आणि असा काही आजचा दिवस गेलेला आहे. तर चला रविवार जरी असला तरी कामांचा आपला पाडा तोच असतो, नित्यनियमाचे आपले रोजचेच कामं, आणि रविवार काय सोमवार काय आपल्यासाठी सगळे दिवस सारखेच असतात. तर चला तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंट्समध्ये सांगा आणि व्हिडिओ जर का थोडा थोडा पण आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.